हा, हे हे का?
हां, हे मॅडम काय झालेलं माहिती आहे का?
ते मला माहिती आहे, मला वाटतं मी आलेली पंचनामा.
नाही नाही मला मला तुम्हाला हां मी तेच ते बॅकग्राऊंड देतो आहे.
हां,
ही जी लिस्ट निघालेली, हा माझा दावा चालू आहे. ह्या दाव्यासंदर्भात तुम्हाला ह्याच्यातून वहिवाटीचा स्थळ पाहणी करण्याचा, एक मिनिट मला कंप्लीट करून द्या पहिले, एक पाच मिनटं द्या फक्त.
बरोबर. सर, तुमचं कंप्लीट करायच्या आधी मी तुम्हाला सांगते, तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे, म्हणजे तुमचं अर्ध.
हं. संदर्भात मला काय म्हणायचं होतं माहिती आहे का, माझी जी केस चालू आहे ही दोन हजार सतरापासून वहिवाटीचा दावा चालू आहे.
हो,
सहा महिन्याच्यात निकाल लागायला हवा होता. तहसीलदार मॅडम येऊन प्रत्यक्ष पाहणी केली गेली.
बरोबर आहे.
ज्या दिवशी प्रत्यक्ष पाहणी गेली गेली तहसीलदारांनी, त्यांनी त्यांचा लिखित स्वतःचा अहवाल त्यांनी दिलेला नाही आहे.
हां हां
रोजनिशीमध्ये मी बघितलं, त्यांनी तो अहवाल कुठेही रोजनिशीमध्ये नाही आहे.
हां.
त्यांनी काय केलं, त्यांनी तुमच्यासाठी एक ऑर्डर काढली त्यावेळेस त्यावेळेस की तुम्ही एक अहवाल सादर करावा आणि त्या हिशोबाने तुम्ही तुमचा अहवाल सादर केला, बरोबर.
हो, बरोबर आहे. आणि त्याच्यावर हो. हां, बरोबर आहे. हां
आणि हा अहवालामध्ये प्रॉब्लेम काय झाला आहे की हा अहवालामध्ये त्यांनी म्हणाले की सामनेवाले शेती करतात की कसे हे विचारलं त्यांनी.
हां हां.
आता आमची घराच्या बाजूला शेतविहीर आहे, आमच्या तीन गायी आहेत, आमची बागायत आहे, बरोबर, आमचे बाबा शेतकरी आहेत, आमची आई शेतकरी आहे, बरोबर, अजूनही शेती करतो.
हो, बरोबर आहे. मी बघितलेलं आहे. आहे. हं. हो, आहे आहे आहे, बघितलेलं आहे. हो.
प्रत्यक्ष ज्या दिवशी स्थळपाणी केली तहसीलदार मॅडमनी, त्या दिवशी त्यांना कळायला पाहिजे होतं की हा दावा बंगल्यासाठी आहे की शेतजमिनीसाठी आहे. जेव्हा सर जेव्हा मी म्हणतोय की माझा दावा हा माझ्या शेतजमिनीच्या वहिवाटीसाठी आहे, मी फक्त शेतघर ते सुद्धा ग्रामपंचायतमधून परमिशन घेऊन बांधलं शेतामध्ये, आणि त्यासाठी म्हणून यांनी माझी वहिवाट अडकवली आणि म्हणून मी हा दावा टाकलेला.
हं, हं, हं.
परंतु ह्यावरून एकच प्रत्यक्ष प्रमाण मला मिळते की तहसीलदार मॅडम ज्या आहेत त्या एकतर भ्रष्टबुद्धीच्या आहेत किंवा मंदबुद्धीच्या आहेत.
एक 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 दोन मिनटं थांबता का?
हं.
इथे भाऊसाहेब पण आलेले आहेत, मंडळ अधिकारी.
मी त्यांनाही भेटतोय, मी त्यांनाही भेटून त्यांना हे भेटणार आहे. मी हे काय पूर्ण आर टी I टाकणार आहे मी.
हां, मग इथेच आहेत, इथेच बसले. हां
परंतु आता मला फक्त काय होतं माहिती आहे का, माझी परवा तारीख झाली सुनावणी.
हां. हो.
तहसीलदार मॅडम मला काय म्हणाल्या माहिती आहे का, की मला म्हणतात मी शेतजमिनीसाठी निर्णय देते, मी बंगल्यासाठी देत नाही. आणि जेव्हा मी बोलण्याचा प्रयत्न करतो मला बोलून दिलं जात नाही कोर्टामध्ये.
हं,
ठीक आहे, म्हणून मला तुमच्याकडून फक्त काय हवं आहे, तुम्ही हे जो सबमिट केलेला आहे अहवाल, ह्याच्यामध्ये कुठेही तुम्ही आम्ही शेती करतो हे लिहिलेलं नाही आहे, ह्या अहवालामध्ये लिहिलेलं नाही आहे.
हं, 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 हं.
भलेही तुम्ही सातबारा लिहिलेला आहे की सातबारा जोडलेला आहे आणि सातबारा म्हणजेच शेतीचा पुरावा झाला.
हां. ओके, ठीक आहे. ऐका ऐका, हे झालं. आज रोजीचं पत्र तुम्ही वाचलं असेल तर त्याच्यात काय म्हटलं त्यांनी की शेती करतात का नाही किंवा कसे, म्हणजे एक पंचनामा अजून एक होणार तिथे, तो पण मंडळ अधिकाऱ्यांचा होणार आहे.
हं, हं. बरोबर. आता माझा प्रश्न हा आहे की <laughs> हे दोन वर्षा अगोदर का नाही झालं?
जरा दोन मिनिटं.